घरी एखादी नवीन गोष्ट आणली की लहान मुलं किती एक्सायटेड होतात, हो की नाही? तसंच आज आमच्या घरी सुद्धा झालेलं होतं. लहान मुलंच एक्सायटेड नव्हती, तर मोठी माणसं सुद्धा जास्त एक्सायटेड झालेली. हे आमच्या नवीन घराच्या लिफ्टचं आज पूजन करण्यात आलं, कारण भावकीला सुतक आलेलं होतं आणि माहेरवाशीण नेमकी आलेली होती. मग काय, काम उरकून घेतलं. माहेरवाशिणीकडून आपलं त्यांनी पाहुणीकडं लिफ्टचं पूजन करून घेतलं. आणि आमचा हा पतू होता ना, तो कसा बिना लग्नाचा लहान आहे, मग मुलांनी नारळ फोडला तरी चालतो म्हणून त्याच्याकडून नारळ वाढवून घेतला. लिफ्टचं काम झालेलं आहे म्हटल्यानंतर आता टेरेसवर जायला सगळी मोकळे, नाहीतर आजपर्यंत एवढ्या पायऱ्या कोण चढायचं हे सगळ्यात मोठं टेन्शन आलेलं होतं. मला तर जास्त टेन्शन आलं होतं, एवढ्यावरती कोण जाणार बाबा. चला मग सगळी म्हटले की आज आपण टेरेसवरती भेळची party करूया म्हणून तयारी केली. आणि माझ्यापेक्षा आणि छकुलीपेक्षा ना आमच्या ह्या बाकीच्या चिल्ले पिल्ल्यांनाच लय एक्सायटेड झालेली होती. मग त्यांनी आम्हाला सामानसुद्धा वरती आणायला मदत केली. काय चालत कुठं जायचं होतं, लिफ्टनं तर वरती जायचं होतं आणि आमच्यापेक्षा जास्त तीच एक्सायटेड होते. मग कांदा, टोमॅटो, कैऱ्या बिऱ्या सगळं गोळा केलं आणि टेरेसवरती गेलो. नुकतीच आपली गावची यात्रा होऊन गेलेली होती, मग मेवा पण घरात होता. सगळ्यांच्या घरातला मेवा गोळा केला आणि टेरेसवर जाऊन मस्त अशी भेळ party केली. व्ह्यू तर इतका सुंदर होता ना, छान.